बिहार विजयाचा सोलापुरात भाजपकडून जल्लोष.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
बिहार विधानसभेच्या निवडणुकीत भाजप, जेडीयू आणि मित्र पक्षांच्या आघाडीला मिळालेल्या विजयाचा जल्लोष सोलापुरात उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम सिव्हिल चौक येथील भाजप पक्ष कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. प्रसंगी स्थानिक स्वराज्य संस्था Solapur महानगरपालिका भाजप निवडणूक प्रमुख रघुनाथ कुलकर्णी, शहर जिल्हाध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या कार्यक्रमाला मोर्चा आघाडी सेल प्रमुख, आजी माजी नगरसेवक, मंडल पदाधिकारी, शक्ती केंद्र व बूथ प्रमुख यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे रॉयल एनफिल्ड शोरूम होटगी रोड, आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.